मागील 3 वर्षाच्या दुष्काळाचा फटका शेतीप्रमाणे जनावरांच्या बाजारालाही बसला. अनेक बाजारांचं अर्थकारण कोलमडलं. मात्र वरुणराजाच्या कृपेनंतर आता हे जनावरांचे बाजार पुन्हा बहरतायत. लाखोंची त्यांच्यावर बोली लागली जाते. पाहूयात असाच एक बैल बाजार.
3 वर्षाच्या दुष्काळानंतर या बाजारात चैतन्य आहे. जनावरांची आवक झाली आहे आणि त्यांना गिराईकही मिळत आहेत. नवरात्रीत कोल्हापुरातील पेठवडगावमध्ये हा जनावरांचा बाजार भरतो, ज्याला तब्बल 125 वर्ष जुनी परंपरा आहे. या बाजारात गायी, म्हशी, बैल यांची विक्री होते. मात्र गेल्या 2 वर्षात इथलं अर्थचक्र थांबलं होतं.
शाहू महाराजांच्या काळापासून जो बाजार भरतो आणि पश्चिम महाराष्ट्रातील अतिशय चांगला बाजार म्हणून या कोल्हापूरच्या वडगाव बाजारकडे पाहिलं जातं. त्याचप्रमाणे गेल्या वर्षीचा बाजार जर पाहिलं तर गेल्या वर्षीच्या बाजारपेक्षा या वर्षीच्या बाजारमध्ये अतिशय चांगली जनावरं आलेले आहेत. गेल्या वर्षी 4 ते 4.5 कोटीची उलाढाल झालेली होती, या वर्षी 5 ते 6 कोटीची उलाढाल होईल.
यंदा बाजारात खिलार, माणदेशी, म्हैसुरी आणि जवारी जातीच्या तब्बल 1000 जोडी बैलांची आवक झाली. 50,000 रुपयांपासून ते 4 लाख रुपयांपर्यंत बैलाची किंमत लावली गेली, ज्याला गिराईकही चांगलं मिळालं. तर 800 म्हशींची आवक झाली, ज्याला बाजारात 1.5 लाखांपर्यंतचा दर मिळाला. मात्र तरीही यांत्रिकीकरण आणि बैलांच्या शर्यतीवरील बंदीमुळं बळीराजा थोडा चिंतेत पाहायला मिळाला.
आता माझ्याकडे 10-15 बैल आहे. पुन्हा आता आज एक 12-13 बैल विकला आम्ही. पाऊस लागला काय लाग गेला तरी पण बी चांगल्या बैला दर काय गेलेला नाही. दर आता आम्ही लाखाच्या ह्यानं एक एक बैल लाखा लाखाला विकलेला इथं आता.
बैलांची विक्री सध्या कमी होत आहे. बैलांचे शर्यती बंद असल्यामुळे बैलांच्या विक्रीवर फार परिणाम झालेला आहे. यंदा पाऊसमान चांगला झाल्यामुळे लहान लहान जनावरांची विक्री होत आहे, मोठ्या जनावरांची विक्री एवढी होत नाही.
बैल 1.5 लाख किंमत सांगितलेली, 1.5ला विकली. तर 1.25 लाखाला विकायची होती, तरी बी मंदीमुळे रौंडामुळे जरा कमी दरात विकली.
पावसानं यंदा पाण्याचं दान पदरात टाकलंय. सगळीकडे आबादानी झाली आहे. दुष्काळामुळे थांबलेलं बाजाराचं अर्थचक्र फिरलंय. त्यामुळेच यंदा तब्बल 6 कोटींची उलाढाल झाली आहे, जी बाजाराच्या स्थैर्यासाठी आशेचा किरण आहे. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, कोल्हापूर.